सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सरपंच प्रमोद देशमुख यांच्या पुढाकाराने कोंदिवडेतील शाळा व अंगणवाड्यांना साहित्य वाटप. कोंदिवडे गावच्या प्रगतीत शिक्षण आणि बालविकास हीच खरी गुंतवणूक असा ठाम विश्वास ठेवत ग्रुप ग्रामपंचायत कोंदिवडेचे सरपंच प्रमोद देशमुख यांनी एक आदर्श उपक्रम हाती घेतला. त्यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे आणि सततच्या पाठपुराव्यामुळे परिसरातील पाच शाळा व पाच अंगणवाडी केंद्रांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत दहा कपाटे, दहा खुर्च्या, दहा टेबल, दहा फॅन व लाईटीचे साहित्य वितरण करण्यात आले, जे पाच शाळा आणि पाच अंगणवाड्यांना ग्रुप ग्रामपंचायत कोंदिवडे यांच्या माध्यमातून दिले गेले. देशमुख यांनी केवळ आर्थिक मदतच केली नाही, तर प्रत्येक शाळा आणि अंगणवाडींच्या गरजा स्वतः पाहून साहित्याची निवड केली आहे. आत्ता जो मराठी शाळेबद्दल चुकीचा दृष्टिकोन आहे तो आम्हाला बदलायचा होता. खऱ्या अर्थाने मराठी शाळांना दर्जेदार सुविधा मिळाव्यात, मुलांना शिकताना अडचणी येऊ नयेत, हा आमचा हेतू होता, असे सरपंच प्रमोद देशमुख यांनी सांगितले. त्यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम गावातील शैक्षणिक विकासासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरला आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका निकिता घरत म्हणाल्या, आमच्या शाळेच्या अडचणी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि प्रशासन यांनी समजून घेतल्या आणि शाळेला ज्या भौतिक सुविधा पाहिजे होत्या त्यांची पूर्तता केली. शिक्षिका मायादेवी तांदळे म्हणाल्या, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांचे आभार. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल विकासासाठी शाळेला ज्या गोष्टींची गरज होती त्या सर्व गोष्टी शाळेला उपलब्ध करून दिल्या गेल्या. शिक्षक विठ्ठल बडे यांनी देखील सर्व ग्रामपंचायत समिती व सरपंच प्रमोद देशमुख यांचे मनपूर्वक आभार मानले. ग्रामपंचायत सदस्य नरेश सोनवणे म्हणाले, प्रथम आम्ही शाळेला कोणत्या गोष्टी कमी पडत आहेत याचा अंदाज घेतला. याबाबत भाऊसाहेब आणि ग्रामपंचायत प्रशासन यांना मराठी शाळा सुधारण्याची कल्पना आवडली आणि त्यांनी ती मान्य केली. महात्मा गांधींच्या खेड्याकडे चला या विचारानुसार आम्ही प्रथम गावातील शाळा सुधारण्याचा प्रयत्न केला. या उपक्रमामुळे ग्रामस्थ आणि पालकांमध्ये सरपंच प्रमोद देशमुखांविषयी आदर आणि कौतुक अधिक वाढले आहे. गावाच्या विकासासाठी ते नेहमीच पुढे असतात हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. यावेळी सरपंच प्रमोद देशमुख, ग्रामपंचायत सदस्य, शाळांमधील शिक्षक, अंगणवाडी सेविका आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी निकिता नितीन घरत, मुख्याध्यापिका, रायगड जिल्हा परिषद शाळा सालपे, तालुका कर्जत. अ, पहिल्यांदा ही जेव्हा समिती आमच्या शाळेत आली त्यावेळी त्यांनी आमच्या अडचणी विचारून घेतल्या की बाबा एक्झॅक्ट शाळेला तुमच्या काय कमी आहे, ते आम्ही सांगितलं आणि त्याप्रमाणे आमची त्यांनी पूर्तता करून दिली. याबद्दल मी उद्या त्यांचा आभार मानणारच आहे सगळ्या ग्रामस्थांच्या समोर, कारण ही आज काळाची गरज होती. शाळा स- भौतिक सुविधा असणं ही या शाळेची आणि ती काळाची गरज आहे. प्रत्येक शाळेला सर्व अ, भौतिक सुविधा मिळणं हे गरजेचंच आहे आणि त्या असं त्या भौतिक सुविधा त्या आमच्या पूर्ण करत आहात.
नमस्कार, माझे नाव मायादेवी चंद्रकांत तांदळे. मी उपशिक्षिका, शाळा खरवंडी, तालुका कर्जत आणि जिल्हा रायगड.
ग्रुप ग्रामपंचायत कोंदिवडे या अंडर खरवंडी ही शाळा येते. खरवंडी शाळेमध्ये प्रथमतः <clears throat> आमच्या सरकारची जी भौतिक सुविधा आणि विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन झाली, त्याही अगोदर आमच्या शाळेमध्ये कोंदिवडे गावचे सरपंच, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य शाळेमध्ये आले. त्यांनी ऑब्झर्वेशन केलं आणि ऑब्झर्वेशन अंती त्यांनी असा निर्णय घेतला की ज्या वस्तूंची शाळेला गरज आहे, की ज्याने शाळेचा विकास होईल, विद्यार्थ्यांची प्रगती होईल आणि उद्या उज्ज्वल भविष्याच्या विद्यार्थ्यांची पायाभरणी होईल, अशा सर्व सुविधा पूर्ण करण्याची ग्वाही त्यांनी दिली. त्यानंतर त्यांनी <clears throat> note करून घेतलं की शाळेसाठी काय आवश्यक आहे, त्यामध्ये ज्या काही भौतिक सुविधांची कमतरता होती, विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी ज्या काही गोष्टी आवश्यक होत्या त्या सर्व गोष्टी देण्याची त्यांनी आम्हाला त्या दिवशी ग्वाही दिली. आणि आज तो उज्ज्वल दिवस उजाडला की ज्या दिवशी त्यांनी त्या सर्व सुविधांची, त्या सर्व वस्तूंची आणि त्या सर्व सहकार्यांची आज त्यांनी पूर्तता केली. त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या वतीनं, आमच्या सर्व पंचक्रोशीतील पाचही शाळेंच्या शिक्षकांच्या, मुख्याध्यापकांच्या वतीनं मी सर्व ग्रुप ग्रामपंचायत कोंदिवडे याचे सरपंच आदरणीय श्री प्रमोद देशमुख सर, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे आभार व्यक्त करते आणि पुढे त्यांनी आम्हाला असे सहकार्य करावे अशी सदिच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवते.
मी विठ्ठल आसरोबा बडे, मुख्याध्यापक, रायगड जिल्हा परिषद शाळा, मुंडेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आज अ, ग्रुप ग्रामपंचायत कोंदिवडे आणि क्र ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य यांनी सर्वांनी आमच्या ग्रुप ग्रामपंचायत कोंदिवडे हद्दीतील सर्व जिल्हा परिषद शाळा, अंगणवाड्या यांचा सर्वे करून, स्वतः प्रत्यक्ष शाळेत येऊन सर्वे करून कोणत्या शाळेमध्ये कोणत्या गोष्टीची उणीव आहे याचा सर्वे करून आज ग्रामपंचायतने शाळेमधील ज्या भौतिक सुविधा आहेत, टेबल, खुर्च्या, कपाट, हँडवॉश, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्याची काळजी त्यांनी घेतलेली आहे. आरोग्यासाठी त्यांनी हँडवॉश दिलेला आहे. जर शाळे गावामध्ये एम एस ई बीची लाईट गेली असेल तर त्या शाळेमध्ये अंधार पडून मुलांच्या अध्यापनामध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून त्यांनी सौर बल्ब म्हणजे टू इन वन, जे लाईटवर पण चालतील आणि चार्जिंगवर पण चालतील, अशी त्यांनी दखल घेतलेली आहे आणि निश्चितपणे या सर्व साहित्याचा आमच्या शाळेसाठी निश्चितपणे उपयोग होईल अशी मला खात्री.
मी नरेश सिद्धार्थ सोनवणे, ग्रुप ग्रामपंचायत कोंदिवड्याचा एक सदस्य. सर्वप्रथम मी या ग्रामपंचायतचे सरपंच असतील आणि पूर्ण ग्रामपंचायत कमिटी असेल, आमचे भाऊसाहेब असतील, या सर्वांचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो की त्यांनी या संकल्पनेला आम्हाला मान्यता दिली. आणि खरोखर हा जो उपक्रम जो आहे हा अतिशय चांगला उपक्रम आहे, कारण गेल्या काही वर्षामध्ये आपण बघतोय शाळेंची परिस्थिती भौतिक असेल या शारीरिक असेल की शैक्षणिक असेल ही थोडीशी ढासळलेली दिसली आणि त्या संकल्पनेवरती मात करण्यासाठी आम्ही हा उपक्रमाचं आयोजन केलं. आपल्या राष्ट्राचे राष्ट्रपिता महात्मा गांधींनी सांगितलं होतं की खेड्याकडे चला, परंतु खेड्यांची परिस्थिती स्वातंत्र्य कालानंतर पण आपण बघितली की आजपर्यंत द- दयनीय परिस्थिती आहे ती, आणि या परिस्थितीवरती मात करण्यासाठी आम्ही हा उपक्रमाचं आयोजन केलं. आणि हे आयोजनासाठी आम्हाला जो सहभाग जो लाभला आहे आमच्या कमिटीचा की ग्रामस्थांचा अतिशय उत्कृष्ट असा स सहभाग होता, त्यामुळे मी ग्रामस्थांचा देखील या ठिकाणी मी अभिनंदन आभार व्यक्त करतो. आणि लोकांना मी एक उपदेश देतो ग्रामस्थांना की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण संघर्ष हा खूप गरजेचा आहे. आपण जर संघर्ष केला तरच येणाऱ्या पिढीमध्ये आपण सक्षमपणे आपल्या पायावर उभे राहू. धन्यवाद.
शाळेसाठी उपक्रम करण्याचा हेतू एकच होता की जी आपली रायगड जिल्हा परिषदची ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये आम्ही सर्व सदस्य सदस्या यांनी एक नियोजन केलं की नियोजनाच्या माध्यमातून ज्या मराठी शाळा आहेत, अंगणवाडी आहेत, त्यांची पाहणी केली की बाबा विद्यार्थ्यांना नक्की आपल्याला काय देता येईल. शैक्षणिक साहित्य ज्या संस्था आहेत किंवा जे आपले डोनर असतात ते देत असतात. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून शाळेचे गणवेश दिले जातात, त्यांना शूज दिले जातात, परंतु शाळा स्थापन झाल्याच्या नंतर जी आपल्याला जे तुमचं दाखले असतील, काही रजिस्टर असतील, हे ठेवण्यासाठी कुठंतरी काहीतरी पाहिजे, ते अस्ताव्यस्त आम्हाला दिसलं. त्याच्यानंतर आम्ही त्यांना कपाट असतील, शाळेला टेबल असेल, खुर्च्या असतील किंवा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने त्यांना हँडवॉश असेल, अशा विविध गोष्टी देण्याचं काम केलं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा काही ठिकाणी शाळेला फिटिंग नव्हती, इलेक्ट्रिक फिटिंग करण्याचं आश्वासन केलं आणि ते कालच खरवंडी शाळा आणि अंगणवाडी यांना फिटिंग करून त्यांना लाईट आणि फॅन देण्याचा प्रत्येक शाळेला आणि अंगणवाडीला प्रामुख्याने आम्ही प्रयत्न केला, जेणेकरून विद्यार्थ्यांना सुद्धा मराठी शाळा असेल किंवा अंगणवाडी गेल्याच्या नंतर सुद्धा बाबा आपल्याला सुद्धा आपल्या डोक्यावरती फॅन आहे, आपल्याला भौतिक सुविधासुद्धा चांगल्या पद्धतीने मराठी शाळेमध्ये मिळतात, हा आमचा जो दृष्टिकोन आहे. आणि मराठी शाळेमध्ये जो बघण्याचा दृष्टिकोन पालकांचा आहे की बाबा मराठी शाळेमध्ये काहीच होत नाही, हा हेतू जो होता लोकांचा, पालकांचा बघण्याचा, तो प्रामुख्याने बदलण्याचा दृष्टिकोन ग्रामपंचायतच्या माध्यमातून मी व माझ्या सर्व सहकारी करण्या करणे करण्याचा प्रयत्न केला. प्राथमिक शाळा ग्रुप ग्रामपंचायत कोंदिवडेमध्ये पाच शाळा येतात. त्याच्यामध्ये कोंदिवडे शाळा, खरवंडी शाळा, सालपे शाळा, कोंढाणे शाळा, मुंडेवाडी शाळा. त्याच्यानंतर अंगणवाडी, कोंदिवडे अंगणवाडी, खरवंडी अंगणवाडी, सालपे अंगणवाडी, कोंढाणे अंगणवाडी आणि मुंडेवाडी अंगणवाडी ह्या पाच शाळा व पाच अंगणवाडी आहेत. त्या सर्व दहाच्या दहा शाळा असतील आणि अंगणवाडी असतील यांना साहित्य वाटप करण्याचा आम्ही प्रामुख्याने प्रयत्न केलेला आहे.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा.
आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.